उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, आज आहे पाचवी माळ आणि आज आहे ललिता पंचमी. अश्विन शुक्लामध्ये जी पंचमी येते ती ललिता पंचमी असते. तसं प्रत्येक महिन्याला पंचमी येते आणि प्रत्येक महिन्याच्या ज्या पंचमीला आहे आपण ह्या सेवा केल्याच पाहिजे. पण ही नवरात्रातली पंचमी आहे, त्याच्यामुळे हिला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आज ललिता पंचमी असल्याच्यानं काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. महिलांना हात जोडून विनंती आहे, दिवसभरातून कधीही तुम्ही हे उपाय सेवा करू शकतात. तसं तर कालच व्हिडिओ टाकायला पाहिजे होता, पण आता खूप जास्त धावपळ चालू आहे, सेवा म्हणा किंवा कामं म्हणा, तर त्याच्यामुळे करणं नाही झाला काल व्हिडिओ, तर आज करते. तर दिवसभरातून कधीही करू शकता तुम्ही, अगदी संध्याकाळच्या वेळेस पण या सेवा उपाय करू शकतात. तसं मुलं पण आपले घरी नसतातच, कारण आज पंचमी आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जिभेवर सरस्वती मातेचा जो काही बीज मंत्र आहे तो लिहायचा आहे. तर तो कसा लिहायचा, तर बघा, सरस्वती मातेचा बीज मंत्र आपल्याला माहिती की सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि मुलांना विद्येची खूप जास्त गरज असते, त्यांना सरस्वती मातेच्या आशीर्वादाची खूप जास्त गरज असते. तर मुलं शाळेत गेलेली असतील तर घरी आल्यावर सायंकाळच्या वेळेस हा उपाय करा. मुलं मोठे असो छोटे असो, कोणत्याही क्षेत्रामधले तुमचे मुलं असो, प्रत्येकाच्या जिभेवर हा शब्द लिहायचा आहे. आपण आपल्यासुद्धा जिभेवर इतरांना कोणाला लिहायला सांगू शकतो, कारण आपल्याला पण विद्येची गरज असतेच, सरस्वती मातेची गरज असते. आणि जिथे सरस्वतीची कृपा आहे तिथे माता लक्ष्मीची सुद्धा कृपा असते. जर तुमच्याकडे भरपूर पैसा आहे आणि तुम्हाला ज्ञान नसेल तर तो पैसा कुठे खर्च करायचा हे तुम्हाला कळत नाही. पण तुमच्याकडे पैसा नाही आहे आणि भरपूर असं ज्ञान आहे तर तुम्हाला पैसा कसा कमवायचा हे तुम्हाला समजतं. त्याच्यामुळं सरस्वती माता अगोदर पाहिजे, त्याच्यानंतर लक्ष्मी पाहिजे. तर सायंकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, दर्भाची काडी जर असेल तर दर्भाच्याच काडीने लिहा. दर्भाची काडी जर नसेल तर मग तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता, डाळिंबाच्या झाडाची घेऊ शकता, त्याचबरोबर सोन्याच्या काडीनं सुद्धा लिहू शकता. सोन्याचं म्हणजे आपल्या कानातलं वगैरे घ्यायचं, त्यानं लिहिता आलं तर त्यानं पण लिहा. तर मधाच्या मधामध्ये ती बुडवायची आणि ए एडक्याचा त्याच्यावर एक मात्रा आणि टिंब. तुम्हाला जर मला जर पॉसिबल झालं तर मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो पण देईल. ए एडक्याचा लिहायचा, सरस्वती मातेचा हा बीज मंत्र आहे. हा शब्द प्रत्येकाच्या जिभेवर लिहा. घरातले प्रत्येक व्यक्ती, असं नाही मुलंच की आपल्यासुद्धा, आपण आपल्या घरातले जे काही पुरुष आहेत सगळ्यांच्या जिभेवर हा मंत्र लिहा सरस्वती मातेचा. जर मुलांना जर शक्य झालं तर या मंत्राचा एक एक माळ जपसुद्धा करायला लावा.
त्याच्यानंतर सरस्वती मातेची पूजासुद्धा असते. सरस्वती संच केंद्रामध्ये कुठेही तुम्हाला इझिली मिळून जातो, तो आणायचा आणि त्याची पूजा मुलांकडून करून घ्या. सर्वांनी करून घ्या, सगळ्या महिलांनी, कारण महिलांची जबाबदारी असते. तर ही पूजा तुम्हाला जर पॉसिबल झालं तर नक्की करून घ्या. आणि तो संच आपण एकदा जर आणला तर वारंवार आपण त्याच्यावर सेवा करू शकतो, म्हणजे प्रत्येक पंचमीला त्याच्यावर सेवा आपण करू शकतो. तर तो आणून घ्या, केंद्रात तुम्हाला इझिली तो मिळून जातो. त्याच्यानंतर आज काय करायचं आहे तर ललितापंचमी आहे आणि ललितापंचमी म्हटलं की आज शुक्रवार पण आलेला आहे. शुक्रवार असल्याच्यानं आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडं जर चक्राज यंत्र असेल तर त्याच्यावर आवर्जून तुम्ही ललिता स्तोत्र म्हणून त्याच्यावर कुंकुमार्चन करा किंवा ललिता सहस्त्रनामावली घेऊन सुद्धा तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. कारण आपण जी ही सेवा करतो ही चक्राज यंत्रावरच करतो आणि आज ललितापंचमी आहे, त्याच्यामुळे आजचा दिवस त्याच्यामुळे आजचा जो दिवस आहे तो पुन्हा येणे नाही. प्रत्येक महिन्याला पंचमी येते पण ललितापंचमी ही फक्त वर्षातून एकदाच येते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी चक्राज यंत्रावर ही सेवा तुमच्याकडून झालीच पाहिजे. पूर्ण ललिता सहस्रनाम घ्यायचं आणि त्याच्यावर ते कुंकुमार्चन आपण करायचं आहे. त्याच्यानंतर ललि चक्राज यंत्र जर नसेल श्रीसुक्त म्हणायचं. श्रीसुक्त म्हणून सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणा, कमीत कमी आजच्या दिवशी का होईना सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणा आणि तुमच्याकडे जे श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज ललितापंचमी आहे, वार शुक्रवार आहे, नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, नवरात्री सुरू आहे. त्याच्यामुळे तसं तर आपण नवरात्रीमध्ये रोज कुंकुमार्चन करायला पाहिजे, पण ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी कमीत कमी आज करा. कधीही करू शकता तुम्ही, अगदी रात्री झोपेच्या वेळेससुद्धा कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यामुळे त्या वेळेला काय बंधन नाही, आपण कधीही करू शकतो. त्याच्यानंतर जर पॉसिबल जर झालं तुम्हाला तर काय करायचं आहे, अठ्ठेचाळीस दुर्वा आपण गणपती बाप्पाला जेव्हा दुर्वा वाहतो तेव्हा एकवीस दुर्वाची जुडी त्यांना आपण अर्पण करत असतो. तर आज काय करायचं आहे तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्याची जुडी करून म्हणजे तुम्हाला ललिता देवीला ती अर्पण करायची आहे. ललिता देवी म्हणजे आपल्या चक्रराज यंत्राला आपण अर्पण केली तरीही चालते, कारण चक्रराज यंत्रामध्ये सगळ्या देवांचं वास्तव्य आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तर चक्रराज यंत्र असेल तर त्यालासुद्धा अर्पण केली तरी चालते. तर अठ्ठेचाळीस दुर्वा लक्षात ठेवा, अठ्ठेचाळीस दुर्वाची जोडी त्यांना अर्पण करायची आहे. जर ज्यांना संतती प्राप्त नाही आहे, ज्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि खूप जास्त अशी खूप म्हणजे ट्रीटमेंट वगैरे करून म्हणजे काहीच मार्ग मिळत नाही आहे, तर आज त्या महिलांनी किंवा त्या जोडप्यांनी आज काय करायचं आहे, स ललिता सहस्त्रनाम घेऊन कुंकुमार्चन करायचा, ललिता देवीची पूजा करायची आहे, त्यांना ह्या पूर्ण सेवा वगैरे करायच्या. त्याच्यानंतर लोण्याचा गोळा त्यांना तुम्ही आज दाखवा. तर आजपासून प्रत्येक पंचमीचं व्रत करायचं आहे आणि ह्या सेवा करायच्या आहे प्रत्येक महिन्याच्या पंचमीला. बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल, कारण ही जी सेवा आहे खूप महत्त्वाची आहे, खूप प्रभावी आहे आणि आपण मनाभावे मनातून केली तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतंच. तर नक्की करा. मला कळालं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.